नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. कैलासवासी पार्वताबाई लक्ष्मणराव एखंडे वाचनालयाच्या वतीनं वाचन संकल्प महाराष्ट्राचा कार्यक्रम. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं कैलासवासी पार्वताबाई लक्ष्मणराव एखंडे सार्वजनिक वाचनालय टाहाकरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील वाचनालयाच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाहाकरी येथे कथाकथन आणि समूह वाचन हा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम संपन्न झाला. राज्य शासनानं वाचन वृद्धी होण्यासाठी वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. राज्यातील प्रत्येक गाव, तालुका, जिल्हा पातळीवर सदर कार्यक्रम घेण्यात येत आहे. त्या उपक्रमाचा एक भाग म्हणून टाहाकरी येथे हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अशोक एखंडे, तर या कार्यक्रमासाठी वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर विष्णू लक्ष्मण एखंडे, अशोक एखंडे, अण्णासाहेब एखंडे, उल्हास एखंडे, मुख्याध्यापक भांगरे, रंगनाथ सर, नेहे सर, मधुकर एखंडे, राम वाळीबा एखंडे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रंगनाथ सर यांनी केले, तर आभार उल्हास एखंडे यांनी मानले.
आजच्या या छोट्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकराव एखंडे आणि अण्णासाहेब एखंडे आणि गावातील सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग, विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा कार्यक्रम या जिल्हा परिषद शाळेमध्ये कैलासवासी पार्वताबाई लक्ष्मणराव एखंडे टहा सार्वजनिक वाचनालय टाहाकरी या वाचनालयाच्या वतीनं कथाकथनच्या रूपाने इथं संपन्न होत आहे. वाचन आपल्या गावातील सार्वजनिक वाचनालयामध्ये विविध प्रकारची पुस्तकं उपलब्ध आहेत. आपण सर्वांनी ती नक्कीच वाचली पाहिजेत, कारण वाचन ही समृद्ध जीवनाची चिरंतन प्रक्रिया आहे. वाचनामुळे नुसतं ज्ञानच वाढत नाही, वाचनामुळे व्यक्तीची विचारधारा, अनुभव आणि कल्पना शक्तीची वाढ होत असते. वाचनामुळे शब्दसंग्रह वाढतो, त्याचप्रमाणे बोलीभाषा, इतर भाषा आणि संस्कृती यांचा परिचय होत असतो. आपल्याला माहीत आहे, शेक्सपियर, आचार्य अत्रे, विश्वास पाटील आणि असे हे इत्यादी असे लेखक वाचनीय आहेत. परंतु वाचन करत असताना आत्मचरित्र, चरित्र, प्रवासवर्णन याच्याने माणूस जास्त समृद्ध होतो. आपण जर एखाद्या मोबाईलवरून वाचलं आणि संध्याकाळी त्याच्यामुळे आपल्या मनात निगेटिव्ह भावना तयार होते, नकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. परंतु जर आपण ग्रंथ किंवा पुस्तक वाचून झोपलो तर सकारात्मक दृष्टिकोन होऊन मन प्रफुल्लित होते आणि बुद्धीचा विकास होऊ लागतो. वाचन हे अत्यंत आवश्यक आहे आजच्या काळात. मोबाईलमुळे संस्कृतीचा ऱ्हास होत चाललेला आहे, म्हणून प्रत्येकाने वाचन करणं अतिशय अगत्याचं आहे. आणि वाचन संकल्प, वाचन संस्कृती विकास करणं हे वाचनालयाचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि आपण वाचता वाचता माणसं देखील वाचायला शिकलं पाहिजे. असो, या ठिकाणी अंबिका विद्यालयाचे काही विद्यार्थी आणि ह्या जिल्हा परिषद शाळेचे काही विद्यार्थी यांच्या मिळून आपण कथाकथन या ठिकाणी घेणार आहोत. त्या कथाकथनमधून काहीतरी उद्देश किंवा शिकवण काहीतरी असली पाहिजे असं अपेक्षित आहे. या कथांमधून उत्कृष्ट कथाकथन जे करतील त्यांच्यातून निवड केली जाईल, त्यांच्यातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढले जातील आणि या पुरस्कार पुरस्कारार्थींना प्रमाणपत्र आणि रोख रक्कम असं या ठिकाणी ह्याच मंचावरून सव्वीस जानेवारी रोजी त्याचं वितरण केलं जाणार आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या गावातील.